समर्थ राशीगाथा या चॅनलवरती तुमचे खूप खूप स्वागत. रोजचे कुंभ राशीचे राशी भविष्य पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आज 6 सप्टेंबर 2025, भाद्रपद शुक्ल चतुर्दशी म्हणजेच अनंत चतुर्दशी, शनिवारचा पवित्र दिवस. आज श्री गणेश विसर्जनाचा मंगल प्रसंग. नक्षत्र आहे धनिष्ठा, योग आहे अतिगंड, करण गर. राहुकाळ सकाळी 9:19 ते 10:52. आजचा अभिजित मुहूर्त आहे 12 वाजल्यापासून ते 12:49 पर्यंत. कुंभ राशीच्या मित्रांनो, आजचा दिवस नवीन विचार आणि संधी घेऊन आला आहे. शनी व गुरुची कृपा असल्यामुळे तुम्ही जुन्या अडचणीवर मात करू शकाल. सामाजिक वर्तुळातून लाभ मिळेल. थोडा संयम ठेवला तर यश नक्कीच तुमच्या पायाशी येईल. आध्यात्मिकतेशी जोडून घ्या, तीच खरी दिशा दाखवेल. कार्यक्षेत्रात नवीन जबाबदाऱ्या येतील. सहकाऱ्यांसोबत विश्वासाने वागा. व्यवसायात नवे संपर्क फायदेशीर ठरतील. नोकरीत वरिष्ठ तुमच्या कामाचं कौतुक करतील. परदेशाशी संबंधित संधी मिळू शकते. आज आर्थिकदृष्ट्या दिवस लाभदायी आहे. अनपेक्षित लाभ होण्याची शक्यता आहे. खर्च वाढेल पण ते उपयोगी ठरतील. गुंतवणूक दुपारनंतर करा. धार्मिक कार्यासाठी केलेला खर्च पुण्यप्रद ठरेल. प्रेम संबंधात गोडवा वाढेल. जोडीदारासोबत छोट्या क्षणांचा आनंद घ्या. अविवाहितांना चांगले प्रस्ताव मिळण्याची शक्यता आहे. नात्यातील संवाद प्रामाणिक ठेवा. कुटुंबात आनंददायी वातावरण राहील. लहानांना वेळ द्या. वडीलधाऱ्यांचा सल्ला उपयुक्त ठरेल. समाजात तुमचं नाव उजळेल. धार्मिक वा सामाजिक कार्यात सहभागी व्हाल. आरोग्याबाबत दिवस संतुलित आहे. थोडा मानसिक ताण जाणवू शकतो. डोळे आणि हाडांची काळजी घ्या. प्राणायाम व ध्यानामुळे शांतता मिळेल. पुरेसं पाणी प्या. महिला मंडळीसाठी दिवस समाधानदायी आहे. घरगुती जबाबदाऱ्या सहज पूर्ण होतील. खरेदीची इच्छा पूर्ण होईल. पूजापाठात वेळ घालवल्यास मन प्रसन्न होईल. सृजनशील कार्यात आनंद मिळेल. विद्यार्थ्यांसाठी दिवस उत्तम आहे. नवीन गोष्टी शिकण्यात उत्साह वाढेल. स्पर्धा परीक्षेत प्रयत्न फळाला येतील. गुरूंचं मार्गदर्शन उपयुक्त ठरेल. ज्येष्ठ नागरिकांनी आज आरोग्य सांभाळा, साधा आहार घ्या आणि नामस्मरणात वेळ घालवा. मन शांत होईल.
आजचे उपाय. आज शनिवारी काळ्या कुत्र्याला तेल लावलेली भाकरी खाऊ घाला. शनीचा प्रभाव सौम्य होईल आणि जीवनात स्थैर्य येईल. घराच्या पश्चिम दिशेला तांब्याचा घंटा लावा. सकारात्मक ऊर्जा निर्माण होईल आणि अडथळे दूर होतील. आजचा मंत्र आहे ओम नमो नारायणाय. श्री विष्णूच्या कृपेने संरक्षण व शांती मिळावे. या मंत्राने मन स्थिर होते आणि ताण कमी होतो. आजचा शुभ रंग आहे निळा. शुभ अंक आहे 8. कुंभ.